नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
विखे पाटील फाउंडेशनचे दिव्यांगांसाठीचे कार्य अतुलनीय, नायकवडी. अकोलेत मोफत अवयव कृत्रिम साहित्य वाटप. विखे पाटील फाउंडेशन दिव्यांग व्यक्तींच्या जीवनात आनंद फुलवण्याचे काम करीत असून त्यांचे दिव्यांगांसाठीचे कार्य अतुलनीय आहे, असे मत अगस्ती एज्युकेशन संस्थेचे कार्याध्यक्ष सतीश नायकवडी यांनी व्यक्त केले. अकोले येथे अगस्ती विद्यालय अकोले येथे केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम, डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन आणि दिव्यांग पुनर्वसन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग व्यक्तीसाठी मोफत कृत्रिम अवयव वाटप शिबिराचे उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी अकोलेचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, विकास वाघचौरे, भाजपा मंडल अध्यक्ष राहुल देशमुख, बाळासाहेब सावंत, अगस्ती विद्यालयाचे मुख्याध्यापक मंगेश खांबेकर, नगरसेवक नवनाथ शेटे, प्रहार दिव्यांग सेलचे अमर मुरुमकर, सुनील चौधरी आदी उपस्थित होते. श्री नायकवडी बोलताना म्हणाले की, महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत दिव्यांगांना कृत्रिम हात व पाय देण्याचा उपक्रम स्तुत्य आहे, असेही त्यांनी सांगितले. अकोलेचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे यांनी सांगितले की, राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या माध्यमातून सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून वयोवृद्ध नागरिकांना मोफत साहित्य वाटप करण्यात आले होते. केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ दिव्यांगांना दिला आहे. या शिबिरात दिव्यांग व्यक्तींना मोफत कृत्रिम पाय बसवणे, कॅलिपर्स यांचे मोजमाप, जागेवरच साहित्य वाटपाचे नियोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक भाजपा जिल्हा संयोजक भाऊसाहेब वाघचौरे यांनी तर आभार निखिल जगताप यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुजित क्षीरसागर, भगवान शिंदे, सुयोग तोरकडी, प्रणव डाळिंबकर, राहुल भोसले, सतीश राठोड आदींनी विशेष योगदान दिले. शिबिरात 95 लाभार्थींनी नाव नोंदणी केली. त्यातील 51 लाभार्थ्यांना कृत्रिम पाय, कालिपर्स व बुटांचे मोफत वाटप करण्यात आले. हाताचे लाभार्थींना नगर येथे साहित्य देण्यात येणार आहे.
अनेक दिव्यांग यांचेकडे युनिक कार्ड नसल्याने त्याचा लाभ मिळाला नाही. या दिव्यांगांसाठी नगर येथे जाण्या येण्याची व्यवस्था विखे पाटील फाउंडेशनच्या वतीने करण्यात येणार आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अकोले.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.